आपण शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल आदरणीय बाळासाहेब आंबेडकर हे अकोल्यातून निवडणूक लढणार आहेत हे त्यांनी जाहीर केलंय उद्या फॉर्म सुद्धा भरणार आहेत ऑल इंडिया पॅंतर सेनेच्या अकोला जिल्ह्यातील सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना जाहीर आव्हान आहे की आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभारा त्यांच्या प्रचाराची धुरा सांभाळा ऑल इंडिया प्यांतर सेना संपूर्ण ताकदिनिशी आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना पाठिंबा देत आहे संविधान वाचवण्यासाठी संविधानवादी मानवतावादी आंबेडकरवादी विचारांचे संविधान रक्षक आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना निवडून आणण्यात आपण सर्वस्वी ताकद लावावी असं जाहीर आवाहन करतो जय